काळजी म्हणजे किती छोट्या छोट्या गोष्टींची काळजी आपल्या शतायुषी फॅमिलीने जे प्लॅटफॉर्म निर्माण केलेत ना त्याच्यामध्ये घेतली जाते. ह्याचं तुम्ही जर बारीक ऑब्झर्वेशन केलं तर तुमच्या लक्षात येईल की बाबा एक आपली वर्कआउटची बॅच 5:30 ते 6:30 जी चालू असते त्याच्यामध्ये कमीत कमी 2 ब्रेक तर येतात आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला थोडं थोडं का होईना पाणी पिण्यासाठी सांगितलं जातं. म्हणजे इथं आपल्याला सवय लावली जाते की व्यायाम करताना घोटभर तरी पाणी पिलं पाहिजे, फक्त थोडंसं आपला घसा ओला होण्यासाठी. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींच्या विषयीचा विचार देखील इथं केला जातो. आणि त्याच्यानंतर आणखीन पाणी कधी पिऊ शकता, जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी एक साधारण एक तासभर आधी जेव्हा तुम्ही पाणी पिता ना तेव्हा देखील तुम्हाला जे रात्री जास्त वेळा उठायची वेळ येणार नाही. जर तुम्ही झोपेत तुमचा टोटल जे तुमचा दिवसाचा काउंट आहे ना, बाबा मला एक 3 लिटर पाणी प्यायचं आहे, एक 3.5 लिटर पाणी प्यायचं आहे, त्याच्यासाठी की नाही तुम्हाला पाणी कधी प्यायचं आहे तर तुमची एक 7 वाजूपर्यंत तुमचा दिवसभराचा स्टॉक पाण्याचा कंप्लीट होऊन जाऊ दे. त्याच्यानंतर पाणी हे खूप कमी का पिलं पाहिजे, कारण तुम्ही रात्री जर झोपताना खूप सारं पाणी पिलं तर काय होणार, वारंवार तुम्हाला वॉशरूमला उठायला लागणार आणि त्यामुळं तुमची झोप डिस्टर्ब होणार आणि एकदा झोप डिस्टर्ब झाली की तुमचं सगळं चयापचय सगळं बिघडून जाणार. त्याच्या ऐवजी मस्तपैकी 7-8 वाजूपर्यंत आपलं पाण्याचा स्टॉक कंप्लीट करून टाकायचा आणि त्याच्यात 10 वाजूपर्यंत तुम्ही झोपायला गेला तर त्याच्यानंतर तुमच्या शरीरात जे डिटॉक्सिफिकेशनचं काम आहे ते लिव्हर आपलं सुरळीतपणे करत राहतं. तुम्ही मस्तपैकी झोपी जाता. आणि हे कधी होतं, या आदर्श ज्या वेळा आहेत ना त्या जर तुम्ही पाळल्या तर नक्की पाणी पिण्याचे खूप चांगले लाभदायक उपयोग तुम्हाला होऊ शकतात. म्हणजे एकतर सकाळी उठल्यावर, जेवणाच्या पूर्वी अर्धा तास, जेवल्यानंतर अर्धा तास, आपण जेव्हा एक्सरसाइज करताय ना त्यावेळी थोडंफार, आणि रात्री झोपण्यापूर्वी एक तास 2 तास ते 2 तास आधी पाणी तुम्ही पिलं गेलं पाहिजे. आता त्याच्यानंतर कोणतं पाणी प्यावं हा पण एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे ना. कोणतं पाणी पिलं पाहिजे म्हणजे आता पावसाळ्याचे दिवस आहेत, आता पाण्याचा स्तर जरा गढूळ झालेला आहे की नाही, म्हणजे त्यामुळे हे पाणी पिताना सुद्धा आपल्याला मन कचवच. माझं तर खरंच हे होतं, मला ते गढूळ पाणी पिताना मग त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना करतो, एकतर आपण त्याला छानपैकी 2-4 पदरी पाण्यातनं गाळून घेऊ शकतो किंवा तुरटी फिरवू शकतो आणि त्याच्यानंतर ते पाणी छानपैकी उकळवायचं. म्हणजे त्याच्यातले जे बॅक्टेरिया असतात की नाही ते बॅक्टेरिया सगळे तिथं मृत होतात आणि त्यावेळी ते पाणी आपण पिण्यासाठी घेऊ शकतो. आरोचं वॉटर असतं किंवा आपलं फिल्टरचं वॉटर आहे ते सुद्धा पाणी पिण्यासाठी खूप चांगलं आहे. पण आरोच्या मध्ये काय होतं, त्यातली जी खनिज असतात का नाही ती थोडीफार नष्ट होतात. म्हणजे आपल्याला प्युअर फॉर्म मध्ये पाणी तर मिळतं पण त्यातले खूप सारे घटक असतात असे जे त्या प्रोसेसमध्ये नष्ट होऊन जातात. त्यासाठी आपण ना आपल्या तर इथं तर आपली कमतरता निर्माण व्हायला, शुद्ध पाणी चालले पण काही गोष्टींची कमतरता निर्माण होते, ती भरून कुठं काढायची. ती भरून काढण्यासाठी आपल्या तो जो सकस संतुलित आहार आहे ना तो जेव्हा तुम्ही घेता तेव्हा तुमच्या बॉडीला जे काही हवंय, म्हणजे तुमच्या पेशीला, तुमच्या रक्त, मांस, हाड ह्या प्रत्येकाला जे काही पाहिजे ते सगळं वेल बॅलन्समध्ये मिळतं आणि तुमच्या शरीराचं संवर्धन होण्यासाठी त्या गोष्टींचा खूप उपयोगी पडतो.
त्यामुळे हा सकस संतुलित आहार कसा घ्यायचा आणि कुठं मिळणार आहे ह्याची माहिती ज्यांनी तुम्हाला लिंक दिलेली आहे त्यांच्याकडून तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि दुसरं आहे ते म्हणजे आयुर्वेदिक पाणी. आपण म्हणजे मी हे प्रयोग फार केलेले आहेत ह्याच्या आधी की आपण म्हणजे वजन ह्या शतायुषी फॅमिलीला येण्याआधी ना वजन कमी करण्यासाठी मी ते लिंबू पाणी पी, मध पाणी पी, हे काय काय खूप केलेलं. ह्या सगळ्याचा खरं म्हणजे फारसा उपयोग होत नाही, पण ह्याचं पचन सुधारण्यासाठी खूप उपयोग होतो. म्हणजे वजन कमी म्हणजे लिंबू पाणी पिऊन वजन कमी होईल असं 100% तर मी सांगू शकत नाही, पण त्याच्यामुळे तुम्हाला फ्रेश वाटतंय, तुमचं पचन सुलभ होतं, जिरे पाण्यानं तुमचं पचन सुलभ होतं, ही मात्र नक्की मी गॅरंटी देऊ शकते. आणि सगळ्यात शुद्ध पाणी कुठलं असेल तर ते म्हणजे पावसाचं पाणी. ते अगदी अतिशुद्ध पाणी म्हटलं कुठलं असेल तर ते पावसाचं पाणी. मग ह्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे तर ते पाणी स्वच्छ निर्जंतुक ठिकाणी जर तुम्ही स्टोअर करू शकत असाल, की तुमच्याकडे तशी असेल म्हणजे सोय असेल, तर तुम्ही नक्की त्या पाण्याचा वापर करू शकता, जेणेकरून तुम्हाला अगदी निर्धोक स्वच्छ निर्मळ पाणी मिळू शकतं. म्हणजे हे पावसाचं पाणी खरंच आपल्यासाठी ब्लेसिंग आहे, ते साठवून तुम्ही नक्कीच वापरू शकता. त्याच्यानंतर कुठलं पाणी टाळलं पाहिजे ही पण एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर मला असं वाटतं की बाबा बर्फाचं अतिथंड पाणी आहे की नाही ते आपण 100% फुली, अगदी मोठी लाल फुली त्याच्यावर मारली पाहिजे. आपण काय करतो जेवताना एक एक जण बघा, आपल्या शतायुषी फॅमिलीतले हे लोक करणारच नाहीत, कारण त्यांना इतका इथं गायडन्स मिळालाय की बाबा ते असं कोल्ड्रिंक पिणं म्हणा किंवा बर्फाचा गोळा खाणं, तसलं थंड पाणी पिणं, असल्या गोष्टी ते करणंच शक्य नाही, कारण ते आज जाऊन किती डॅमेज करणार आहे हे आपल्याला आता चांगलं माहिती आहे. त्यामुळं माझं सगळ्यांना आग्रहाचं सांगणं आहे की तुम्ही बर्फाचं जे पाणी असतं की नाही, जेव्हा बाहेरचे कोल्ड्रिंक, पेप्सी, कोला वगैरे जे असे जे घटक आहेत ना, ह्यातून आपल्याला वाटतं पाणी चाललंय, पण ते कार्बोनेटेड वॉटर आहे. आपण आपलं शरीर काय करतं, तुमच्या शरीरातनं कार्बन बाहेर टाकायचा प्रयत्न करत असतं उच्छ्वासाद्वारे, आणि आपण काय करतो, हे कार्बनयुक्त पाणी पिऊन त्या आणि कार्बन आपल्या पोटामध्ये ढकलत असतो. त्यामुळे अशी जी पेय आहे ती 100% आपण टाळली पाहिजेत. दुसरं, प्लास्टिकच्या बॉटलमधलं पाणी. आपण बाजारातनं पाण्याची बाटली विकत घेतो, काय माहिती ते किती दिवसापूर्वी त्याच्यात पाणी भरलेलं असेल बरं, आणि ते कुठल्या पद्धतीमध्ये स्टोअर केलं असेल, त्याच्यावरती सूर्यप्रकाश पडत असेल का? म्हणजे ह्या गोष्टी ज्या आहेत ना, जिथं प्रश्नचिन्ह प्रत्येक गोष्टीमागे जर प्रश्नचिन्ह येत असेल ना, तर ती गोष्ट खाण्यापूर्वी खरंच थोडाफार विचार केला पाहिजे. त्यामुळे प्लास्टिकच्या बॉटलमधलं पाणी पिण्याऐवजी आपली साधी स्टीलची बाटली असते त्यातून जर, किंवा काचेची बाटली असेल त्यातनं पाणी पिणं खरंच श्रेयस्कर आहे. आणि कुठलंही जे डोळ्याला पाणी अशुद्ध दिसतं ते पाणी पिणं खरंच आपण टाळलं गेलं पाहिजे. आता ह्या पाण्यात कुठलं पाणी, आता तुम्हाला एक प्रश्न पडतो ना, एक एक ठिकाणी आपण गेल्यानंतर बघा असं वाटतं, अरे ह्या गावचं पाणी किती चविष्ट आहे, पाणी किती छान वाटतंय, असं वाटतं की नाही. म्हणजे मला हा जाणवलेला बदल आहे की माझ्या माहेरी तिकडच्या एका ठराविक गावातलं पाणी ना प्यायला पण गोड लागतं आणि पिल्यानंतर असं सॅटिस्फॅक्शन म्हणतात ना, तहान भागणे, ही बाब खूप अगदी ठळक मला इथं जाणवली. मग ह्याच्यावरती जेव्हा मला रिसर्च केलं तर कळालं पाण्याचा TDS म्हणून एक घटक आहे. TDS म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये टोटल डिझॉल्व्ड सॉलिड, म्हणजे त्या पाण्यामध्ये कुठले कुठले घटक मिसळले विरघळलेले आहेत ह्याच्यावरनं त्या पाण्याचा TDS काढला जातो. मग तो पाण्याचा TDS किती असला पाहिजे किंवा किती TDSचं पाणी आपल्या शरीरासाठी योग्य आहे ह्याची माहिती घेणं खरं म्हणजे खूप गरजेचं आहे. बोर मारल्यानंतर बघा त्यावेळी देखील पाण्याचं TDS तपासून घेतात की नाही, म्हणजे हे पाण्यासाठी पिण्यासाठी योग्य आहे का नाही हे तिथं ठरत असतं. म्हणजे ह्या TDS मध्ये कोणते घटक असतात, तर नैसर्गिक खनिज म्हणजे कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे, सोडियम आहे, ह्यासारखे घटक त्याच्यामध्ये असतात. परत क्षार असतात, सल्फेट असू दे, कार्बोनेट असू दे, क्लोराईड असू दे, ह्यासारखे घटक असतात. किंवा धातूमध्ये म्हणाल तर लोह किती आहे, शिसं किती आहे, आर्सेनिक किती आहे, यासारखे हानिकारक घटक देखील त्यामध्ये असतात, त्यांचं प्रमाण किती आहे हे तिथं बघितलं जातं. आणि इतर ज्या पाण्यातल्या इम्प्युरिटीज आहेत त्यात किती प्रमाण आहे, ह्या सगळ्यांचे कॅल्क्युलेशन काढलं जातं. आणि ते साधारण 50 ते 100 ह्या TDSचं जे पाणी असतं की नाही ते अत्यंत पचायला सोपं, सुलभ आणि चवीला गोड अशा पद्धतीचं असतं. म्हणजे त्यातले जे घटक असतात ते सगळे आपल्या शरीरामध्ये ते इझिली डायजेस्ट होऊ शकतील ह्या 50 ते 100च्या TDS मधलं जे पाणी असतं त्यामध्ये. म्हणजे आणि हार्डली 300 पर्यंतचं जे पाणी असतं की नाही ते आपली बॉडी डायजेस्ट करू शकते. पण ज्या पाण्याचा TDS 500 किंवा 900 किंवा त्याच्यापेक्षा जास्त असतं ते पाणी पचायला अतिशय जड असतं, ते म्हणजे क्षारयुक्त खूप पाणी असतं. त्यामुळे असं पाणी आपण अगदी 100% टाळलं पाहिजे. त्यामुळे जेव्हा कधी पाण्याचा TDS तपासायची वेळ येते तेव्हा तुम्ही याच्याकडे जाणीवपूर्वक बघा की ह्या पाण्याचा कोणता TDS आहे, तो माझ्या शरीराला आहे का योग्य, 50 ते 100 च्या दरम्यान आहे का, ते माझ्यासाठी योग्य आहे का, ह्याची माहिती घेऊनच ते पाणी आपण पिलं गेलं पाहिजे. म्हणजे छोट्या छोट्या फार गोष्टी आहेत पण त्या आपल्या संपूर्ण आयुष्यासाठी इतक्या महत्वाच्या ठरतात, कारण आपलं संपूर्ण लाईफच ह्या पाण्यावरती डिपेंड आहे. त्यामुळे ते कधी प्यायचं, कसं प्यायचं ह्यासाठीचा जो गायडन्स आहे तो आपल्याला कुठं मिळतो बरं, आपलं मॉर्निंग फ्युल स्टेशनवरती. आता हा माझा आजचा टॉपिक झालेला आहे, माझ्या पद्धतीनं मी एक्सप्लेन करायचा प्रयत्न केला. अजून खूप सारे आपले जे वक्ते आहेत ते याच्याविषयी आपले मत मांडत असतात, त्यांचे विचार ऐकवत असतात. म्हणजे कसलं पाणी प्यायला पाहिजे, कधी पाणी प्यायला पाहिजे, हे त्यांचे आस्पेक्ट देखील आपल्याला जर बघायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, आपलं जे मॉर्निंग फ्युल स्टेशन आहे त्याला नियमित आपण भेट दिली पाहिजे. आणि समजा आता तुम्हाला कळालं, पण बाकीच्यांचं काय, तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ह्यांना देखील ही उपयुक्त माहिती कळायलाच पाहिजे ना. मग त्यासाठी आपल्याला काय करायचंय हो, साधं आपण रील कसे फॉरवर्ड करतो सगळ्यांना विनाकारण, त्याचा काही सुद्धा उपयोग नसतो, तसले रील आपण फॉरवर्ड करत असतो. मग त्याच्याऐवजी आपण काय करायला पाहिजे, ही जी लिंक आहे का नाही फक्त एक 5-10 लोकांना शेअर करावं.
जवळचे तुमच्या हृदयाच्या जवळची 5 जी लोकं आहेत त्यांना जरी ही लिंक शेअर केली तर त्यांच्या आयुष्यात देखील आमूलाग्र बदल घडू शकतो, जसा माझ्या लाईफमध्ये घडला. कारण मी एक खरं सांगू, अत्यंत आळशी व्यक्तिमत्व होतं. म्हणजे ते व्यायामाला उठणं किंवा स्वतःवरती काम करणं ह्या गोष्टी माझ्याकडून कधीच झाल्या नव्हत्या. त्याचा परिणाम म्हणून माझं वजन जवळजवळ 100 गाठायला झाले होतं. पण इथं आल्यापासून जो गायडन्स मिळाला तो वाखाणण्याजोगा आहे आणि त्याच्यामुळे माझ्यात जे चेंजेस झाले, तसेच तुमचे देखील कोणतरी नातेवाईक असतील जे ह्या प्रतीक्षेत असतील की मला ह्या त्यांच्या सिच्युएशन मधनं बाहेर पडायचं आहे. फक्त आपली काय मदत होऊ शकते त्यांना की ही लिंक त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं. आणि किती सोपं आहे हो, फार काय डाटा पण जात नाही ते लिंक शेअर करायला. त्यामुळं गपचूप सगळ्यांनी ही लिंक आहे की नाही तुमच्या सगळ्या नातेवाईकांना, फ्रेंडना, सगळ्यांना पाठवा. आणि कधी कधी आपल्या जवळचे लोक जे असतात ना, तिथं कानाचा गड्डा धरून सांगायला लागतं हे ऐक. कारण मला माझ्या एक एक मित्रमैत्रिणींना असंच सांगावं लागते. मी फोन करते, ऐक ही लिंक खूप महत्वाची आहे, इथं जी माहिती मिळते तुझ्यासाठी खूप उपयोगाची आहे. आणि असेच खूप जण इथं आता जॉईन झालेले आहेत. मग तसं तुम्ही देखील तुमच्या हृदयाची जवळ जी लोक आहेत प्रत्येकाला तुम्ही ही लिंक शेअर करा आणि इथं जी मिळणारी माहिती आहे ती सगळ्यांच्या पर्यंत प्रसारित करण्याचा प्रयत्न करा. आजची पाण्याची माहिती दिली आणि ती देण्यासाठी मला सिस्टीमनं संधी दिली, त्याबद्दल मी खरंच सिस्टीमची खूप आभारी आहे. धन्यवाद. सांगतात की बाबा 32 वेळा घास चावून खावा, पण हे आपण ऐकतो का? त्याच्यामुळेच आपलं ना पोटाचा घेर वाढण्याचं जे प्रमाण वाढलेलं आहे की नाही, त्याचं खरंच कुठं ना कुठं कारण आपण चुकीच्या पद्धतीने जे पाणी पितोय की नाही त्याच्यामुळे होऊ शकतं. त्यामुळं असं घटाघटा पाणी पिण्यापेक्षा जेवताना साधारण एक वाटीभरच पाणी घेऊन बसायचं, घास पुढं ढकलणे एवढंच त्यानं काम केलं पाहिजे जेव्हा आपल्या ठसका लागेल त्याच्यासाठी. नाहीतर ऑलरेडी आपल्या जेवणामध्ये आमटी आहे, वरण आहे, ताक ह्या गोष्टी आहेतच. आणि घास आपण जर 32 वेळा चावून खाल्ला तर त्याचं ऑलरेडी तोंडातच त्याचं पेस्ट सारखं मिश्रण तयार होतं आणि त्याच्यानंतर ते पचवायला शरीराला फारसा त्रास घ्यायला लागत नाही. त्यामुळे असं जेवण हे व्यवस्थितरित्या पचून जाऊ शकते. पावसाळ्याची आणि या पावसाळ्याच्या दिवसामध्ये सगळ्यात प्रभावित होणारा घटक कुठला असेल तर तो म्हणजे पाणी. आता पाणी इतकं महत्वाचं आहे का की बाबा त्याच्याविषयी बोललं पाहिजे किंवा त्याच्याविषयी माहिती घेतली पाहिजे, ह्याची खरं म्हणजे आपल्याला जाणीवच नाही. पण खरं सांगू, सगळ्यात महत्वाचं काय असेल तर ते पाणी आहे. आणि हे पाणी कधी प्यायला पाहिजे, कसं प्यायला पाहिजे, कुठलं प्यायला पाहिजे आणि कुठल्या टेम्परेचरचं प्यायला पाहिजे, कशातलं प्यायला पाहिजे, असे नाना विविध प्रश्न आपल्याला पडत असतात. पण त्याला आपण अगदी योग्य पद्धतीने साईड ट्रॅक करत असतो आणि त्याच्याकडे लक्ष न देता पाण्याचा ग्लास उचलायचा आणि प्यायचा गटागटा, ह्या पद्धतीने आपण पाणी पित असतो. पण खरंच हे योग्य तऱ्हेनं पाणी पिणं किती गरजेचं आहे ह्याची माहिती मला ह्या शतायुषी फॅमिलीमध्ये येऊन कळाली. नाहीतर मीही ह्याच्या आधी खूप अयोग्य पद्धतीनं पाणी पित होते.
आणि आता आपल्याला ही जी पाणी पिणं ही जी क्षुल्लक बाब वाटते का? कारण काय होतं, आपल्या हे डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत प्रत्येक पेशीसाठी, प्रत्येक गोष्टीसाठी खरं म्हणजे पाणी उपयोगी आहे. आणि तिला आपण इतकं क्षुल्लक आपण घेत असतो की बाबा नाही आपल्याला एवढं पाणी पिलं काय, नाही पिलं काय, 1-2 ग्लास पाणी पिलं, लिटर कसं तर पाणी पिलं तरी आपल्याला योग्य आहे असंच आपल्याला वाटत असतं. पण त्याच्यामुळं काय होतं, आपल्या शरीरातले जे व्हायटल ऑर्गन आहेत, म्हणजे तुमचा मेंदू म्हणा, तुमचं किडनी, लिव्हर, फुफ्फुस, यकृत, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, त्वचा, ह्या सगळ्यांचं कार्य कशावर अवलंबून असेल तर ते योग्य पद्धतीने तुम्ही जे पाणी पिता त्याच्यावरती डिपेंड असतं. आता आपण समजा आपल्या त्वचेच्या संवर्धनासाठी म्हणा खूप सारे कॉस्मेटिक्स वापरतो किंवा खूप साऱ्या थेरपीज घेतो, पण आणि वेगवेगळे खाद्यपदार्थ जसे किनोआ किंवा ओटमील असे जे फॅन्सी डाएट आहेत हे आपण घेतो कशासाठी? आपल्या त्वचेचं संवर्धन होण्यासाठी. पण जर आपण पुरेशा प्रमाणात पाणीच नाही पिलं तर ह्या तुम्ही कितीही गोष्टी काही करा, ह्याचा रिझल्ट आपल्याला हवा तसा मिळत नाही जर तुम्ही पुरेशा प्रमाणात पाणी जर घेत नसाल तर. म्हणून पाणी व्यवस्थित पिणे हे आपल्या मेंदूसाठी, आपल्या संपूर्ण शरीरातील प्रत्येक गोष्टीसाठी खूप गरजेचं आहे. त्यामुळे काय होतं, जेव्हा आपल्याला त्वचेचे विकार जाणवतात बघा, म्हणजे स्किन सोरायसिस असू दे, एक्झिमा असू दे, ह्याचं देखील कारण आपल्या कमी पाणी पिण्यामध्ये किंवा चुकीच्या पद्धतीनं पाणी पिण्यामध्ये असू शकतं. मग आता तुम्ही म्हणाल एवढं पाणी आपल्या गरजेचं का आहे? तर आपला निसर्ग बघा कसा आहे, तो जसा आहे नाही तसंच त्यानं आपल्याला बनवलेलं आहे. म्हणजे आपल्या निसर्गात देखील 70% पाणी आहे आणि राहिलेली 30% जमीन आहे. तसंच आपलं शरीर देखील हे 70% पाण्यापासून बनलेलं आहे. म्हणजे जे पिंडी ते ब्रह्मांडी हा नियम आपल्या बाबतीत लागू पडतो. त्यामुळं आपल्या शरीरामध्ये पाणी हे पुरेशा प्रमाणात असणं खरंच खूप गरजेचं आहे. आणि आपल्या शरीरातले जे महत्वाचे ऑर्गन आहेत त्यांचं कार्य व्यवस्थित चालवायचं असेल तर आपल्याला पुरेशा पद्धतीनं पाणी पिणं खरंच खूप महत्वाचं आहे. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की आपल्या शरीरात पुरेसं पाणी चाललेलं आहे हे ओळखायचं कसं, किंवा आपल्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता निर्माण झालेली आहे हे आपल्याला कळणार कसं? त्यासाठी अगदी एक साधी सोपी टेस्ट आहे. जर तुमच्या लघवीचा रंग गडद पिवळा असेल किंवा थोडासा फेंट पिवळा असेल तर समजून जा की तुमच्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता निर्माण झालेली आहे. आणि ह्याच्यामुळे काय होतं, एक प्रकारचा दर्प देखील तुमच्या लघवीला येऊ शकतो. हे एक सिम्पटम आहे की तुमच्या शरीरामध्ये कमी प्रमाणात पाणी चाललेलं आहे. त्यामुळे काय होतं, जर तुमच्या शरीरात मुळाशा पाणी जे टॉक्झिक घटक आहेत ते व्यवस्थितरित्या बाहेर नाही पडले तर ते तुमच्या शरीरावर त्याचा परिणाम हे दाखवूनच देणार आहे. जर तुमचं बॉडी आतून हायड्रेटेड नसेल तर त्याचं मॉइश्चर तुमच्या त्वचेवर कसं दिसणार आहे? म्हणजे अगदी साधं बघा, तुम्ही एखादा ओरखडा जरी त्वचेवर केला आणि त्याची साधी पांढरी रेष आली तरी देखील तुम्ही समजू शकता की तुमच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे. किंवा अशी चिमटी त्वचा धरली आणि ती बराच थोडा वेळ तशीच जर राहिली तरी देखील तुमच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे. हे थोडे थोडे सिम्पटम्स आहेत ज्याच्यावरून आपल्या लक्षात येऊ शकतं.
मग आधी आपण हे समजून घेऊया, हे पाणी म्हणजे नेमकं आहे तरी काय किंवा ते काय करतं. पाणी आपण सायन्समध्ये हे शिकलेलो आहोत, पाणी म्हणजे काय, H2O, हायड्रोजनचे 2 अणू आणि ऑक्सिजनचा 1 अणू, हे मिळून पाण्याचा एक रेणू तयार होतो, म्हणजे H2O. आणि ह्या पाण्यामध्ये असतात 0 कॅलरीज. हे 0 कॅलरीज जरी असल्या तरी आपलं वजन वाढवण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी याचा खरंच खूप महत्त्वाचा उपयोग होतो. आता आपल्या स्किन चमकदार ठेवायची असेल तरी देखील पाणी आपल्याला पुरेशा प्रमाणात जावंच लागतं. आता समजा आपल्या ह्याच्यामध्ये वेट लॉस मॅरेथॉनमध्ये बघा, तिथे देखील आपल्याला किती गोष्टीविषयी ज्ञान दिलं जातं आणि बेसिक आपला संध्याकाळीचा जो आपल्यासाठी खास वर्ग एक आहे, जिथं वेट लॉस मॅरेथॉनचे जे मेंबर आहेत त्यांच्यासाठी जो वर्ग असतो, तिथं तुम्हाला हे गायडन्स दिलं जातं की कुठल्या पद्धतीचं पाणी पिलं पाहिजे, कसं पाणी पिलं पाहिजे. हे जी माहिती मिळते ती आपल्याला या शतायुषी फॅमिलीनं जो काही एक प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे वेट लॉस मॅरेथॉनचा, तिथं आपल्याला ही सगळी माहिती मिळत असते. आणि समजा एक वेळ आपण न जेवता एक 2-3 दिवस राहू शकतो, पण न पाणी पिता आपण फार काळ काही सर्व्हाइव्ह करू शकत नाही. कारण काय होतं, आपलं मल म्हणा, मूत्र म्हणा, घाम म्हणा, श्वासामार्फत साधारण 1 ते 1.5 लिटर पाणी हे शरीराबाहेर टाकलं जात असतं. मग ते रिस्टोअर करणं पण गरजेचं आहे ना, नाहीतर त्याची कमतरता निर्माण होणार. त्यासाठी आपल्याला योग्य पद्धतीने योग्य वेळी पाणी पिणं खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी ह्या शतायुषी फॅमिलीने एक इतकी छान सुविधा केलेली आहे. आता आपली वेट लॉस मॅरेथॉन सुरू झालेली आहे बघा, तिथं आपले कोचेस जे आहेत ते काय करतात, दर तासाला तुम्हाला मेसेज करतात किंवा फोन करतात आणि आठवण करून देतात की बाबा पाणी प्यायची वेळ झाली आहे, पाणी पिऊन घ्या. तुमचा फोन नाही आला तर ऍटलीस्ट मेसेज तरी येतो. म्हणजे इथं ही फॅमिली आपल्या पाणी पिणं एवढ्या साध्या गोष्टीची देखील इतकी काळजी घेते की म्हणजे आपल्याला त्याची जाणीव करून दिली जाते की पाणी प्या ही इतकी साधी क्षुल्लक गोष्ट आहे, तरी देखील आपण त्याच्यावर दुर्लक्ष करतो. पण हे जी सुद्धा आठवण करायचं काम शतायुषी फॅमिलीतले जे कोचेस आहेत ते अगदी तन्मयतेने करत असतात. बरं, आता पाणी किती पिलं पाहिजे ह्याविषयी देखील तुम्हाला प्रश्न पडला असेल, बाबा पाणी किती प्यायला पाहिजे. एक साधारण ठोकळा सांगू का, 20 किलोला 1 लिटर पाणी पिलं पाहिजे. पण तुम्ही म्हणाल आता एखादा छोटं बाळ आहे तर त्याला देखील एक एक लिटर म्हणजे त्याच्या प्रमाणात पाणी द्यायला पाहिजे का, तर त्याचं असाही देखील आपण अनुमान लावू शकतो. तुम्ही कुठल्या प्रदेशात राहता, तुम्ही कसलं काम करता, तुम्ही कष्टाचं काम करता का सेडेंटरी लाईफस्टाईल आहे, किंवा तुम्हाला कुठले आजार आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी देखील तुम्हाला पाणी किती पिलं पाहिजे याच्यावर डिपेंड असतं. समजा तुम्हाला हृदयाचा काहीतरी आजार आहे आणि डॉक्टरनी सांगितले की बाबा 1 लिटरच पाणी पी, 1.5 लिटरच पाणी, टोटल याच्या तुमच्या दिवसामध्ये एवढंच पाणी प्यायचंय, आणि तिथं जर तुम्ही लिटर लिटर पाणी 20 किलोच्या प्रमाणात प्यायला लागला तर हे कुठं तर चुकीचं होऊ शकतं ना. मग त्यामुळं तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जर तुम्हाला काही रिस्ट्रिक्शन्स असतील की बाबा थोडंच पाणी प्यायचंय तर तेवढंच पाणी तुम्ही दिवसभरामध्ये पिणं गरजेचं आहे. कारण ही तुमच्या शरीराची ती गरज असते, तितकंच पाणी डॉक्टर तुम्हाला पिण्यासाठी अलाउ करत असतात. पण जे अगदी नॉर्मल आहेत, ज्यांना कुठलाही त्रास नाही आणि म्हणजे त्यांचं काही धकाधकीचं जीवन पण नाहीये, कष्टाचं काम पण नाहीये, बसून जर त्यांचं कामाचं स्वरूप असेल तर तिथं तुम्ही 20 किलोला 1 लिटर पाणी पिऊ शकता. त्यामुळे काय होतं, जे तुम्हाला शरीराला हायड्रेशन पाहिजे ते अगदी योग्य प्रमाणात मिळतं. म्हणजे त्यातली अगदी साधी सोपी कृती सांगू का, आपला एक साधा जो 200-300 मिलीचा ग्लास असतो की नाही, तो एक ग्लास दर तासाला जर तुम्ही पाणी पित राहिला तर तुमच्या शरीरामध्ये अगदी पुरेशा प्रमाणात पाणी जातं. आणि हे प्रमाण कधी वाढू शकतं, जेव्हा उन्हाळा असेल किंवा तुम्ही खूप एक्सरसाइज करता किंवा तुम्हाला खूप घाम यायला लागला, तेव्हा हे पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता इथं हेही म्हटलं जातं, अति तेथे माती. म्हणजे तुम्हाला सांगायचं, तुमचं समजा 100 किलो वजन आहे आणि तुम्ही तिथं 5-5 लिटर पाणी प्यायला लागला, हा किडनीचा एक प्रकारे त्याच्यावर अत्याचार केल्यासारखंच आहे की नाही. म्हणजे जेवढं पाणी साधारण एक 3.5 ते 4 लिटर पाणी हे आपल्या शरीरासाठी अगदी पुरेसं होऊन जातं. कारण आपण जे जेवतो ते बनलेलं तर सगळं पाण्यापासूनच आहे ना. आणि जेवणामध्ये आपली आमटी आहे, ताक आहे, वरण आहे, असं लिक्विडमध्ये जे काय आहे त्यातून आपलं पाण्याचा इंटेक होतच असतो. आणि हे जेवण जे केलेलं आहे ते सगळं पाण्यामध्येच केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं आपल्याला पुरेशा प्रमाणात पाणी आपल्या पोटात जात असतं. त्यामुळे एक्सेस पाणी पिणं हे देखील शरीरासाठी खूप घातक आहे. कारण जेव्हा तुम्ही खूप वेगानं पाणी पिता तेव्हा अतिरिक्त लोड तुमच्या किडनीवरती येत असतो. त्यामुळे काय होतं, खूप साऱ्या कॉम्प्लिकेशन निर्माण होणं देखील होऊ शकतं. आणि एकदा काय होतं, गडबडीत बघा आपल्याला पाणी प्यायची आठवणच राहत नाही. आणि आपण बायका तर बघा दिवसभर त्या किचनमध्ये फिरत असतो, कट्ट्याभोवतीच असतो, पाण्याचा जार आपल्याला समोर दिसत असतो, पण तिथं जाऊन पाण्याचा ग्लास भरून घ्यावा आणि तो बसून प्यावा ही सुद्धा आपल्याला जाणीव होतच नाही, कारण आपण इतकं कामाच्या गडबडीत असतो. तुम्ही एक प्रयोग करून बघा, शेवटचं पाणी आपण कधी पिलं हे आपल्याला आठवतं का? बऱ्याच वेळा ते आपल्याला आठवत नाही. त्यामुळे काय, जेव्हा आपल्याला तहान लागते, म्हणजे त्यावेळी शरीर आणीबाणी निर्माण झाली शरीरात, ते मागा लागले मला पाणी पाहिजे, तेव्हा आपण पाणी त्याला देतो. त्यामुळं असं न करता जेव्हा एक एक तासाला एक एक रिमाइंडर लावू शकता किंवा आपल्या कोचेसचा मेसेज येतो, तो मेसेज अगदी जाणीवपूर्वक बघायचा आणि पाणी प्यायचं. एवढं जरी गोष्ट केली तरी आपल्या शरीरामध्ये पुरेशा प्रमाणात पाणी जातं. आणि वेट जर कमी करायचं असेल, वाढत असेल, तर त्यासाठी पाणी हे खूप रामबाण उपाय आहे. तर जर योग्य प्रमाणात गेलं तर ह्याचे अमेझिंग रिझल्ट्स आपल्याला बघायला मिळत असतात. आणि आता कसं होतं, आपण एकेकदा बघा उभं राहून पाणी पितो, म्हणजे बाहेरून यायचं आणि ग्लास घेऊन गटागटा पाणी प्यायचं उभं राहून. ह्यामुळे काय होतं, तुमच्या शरीरावर अचानक पाण्याचा स्रोत वाढतो, म्हणजे तो एक प्रकारे किडनीला तुमच्या एक मिनी शॉकचंच काम करत असतो. त्यामुळं असं पाणी न पिता शांतपणे बसून घोट घोट पाणी पिलं पाहिजे.
आता एका वेळी पाणी आपण पितोय, पण दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा, पाणी कसं प्यायला पाहिजे. आयुर्वेद काय सांगत असतं की जेव्हा पाणी पितो ना तेव्हा ते एकतर घोट घोट तोंडामध्ये फिरवून किंवा पाण्याचा एखादा घोट घ्यायचा, तो थोडा वेळ तोंडामध्ये होल्ड करायचा आणि मग पाणी पिलं पाहिजे. कारण काय होतं, आपल्या तोंडामध्ये लाळ असते, ती लाळ जेव्हा पाण्यामध्ये मिसळते तेव्हा ते पाणी जेव्हा आपल्या पोटामध्ये जातं तेव्हा त्याचं पचन अगदी सुलभ होतं. आधीच्या बायका पण बघा, बाळंतिणीला काय सांगायचं की पाणी बाई चावून चावून पी. याचा आपण काही शब्दशः अर्थ घ्यायचा नाही की बाबा पाणी हे चावून पिलं पाहिजे. याचा अर्थ काय की थोडा वेळ पाणी तोंडामध्ये होल्ड करा आणि त्याच्यानंतर ते सिप सिप करून जेव्हा पिता तेव्हा ते व्यवस्थितरित्या पचलं जातं. म्हणजे काय होतं, आपलं तोंडातून पाणी आपण पिलेलं आहे, गेलं आहे ते जठरामध्ये. जठरामध्ये कसलं वातावरण आहे? ऍसिडिक वातावरण आहे. आणि हे पाणी जर आपण योग्य पद्धतीनं पिलं, त्याच्यामध्ये व्यवस्थित लाळ म्हणजे त्यात अमायलेज आणि लायपेज हे मिसळलेलं असतं, ते असं पाणी जेव्हा तुमच्या जठरामध्ये जातं तेव्हा तिथलं जे वातावरण आहे ते व्यवस्थित, तिथलं पीएच मेंटेन व्हायचं काम अगदी व्यवस्थित होतं आणि त्याच्यामुळं एकंदरीत तुमचं पचनाचं काम खूप चांगल्या रीतीनं होतं. त्यामुळं वेट लॉस करत असताना तुम्ही कशा पद्धतीनं पाणी पिताय हे खरंच खूप महत्वाचं आहे. जेव्हा तुम्ही घटाघटा पाणी पिताय तेव्हा तुमच्या पोटामध्ये जे अन्न असेल तिथं जेव्हा तुम्ही काय म्हणतात पाण्याचा स्रोत एकदम टाकताय तेव्हा तिथलं जे जठराग्नीमध्ये जे आम्ल आहे किंवा जिथला जो अन्नरस आहे तो एकदम डायल्यूट होऊन जातो आणि त्याच्यामध्ये जे कॉन्सन्ट्रेटेड फॉर्ममध्ये जे एन्झाईम्स असतात ते सगळे डायल्यूट झाल्यामुळे तुमच्यामध्ये जे पोटामध्ये जे अन्न पडलेलं आहे ते व्यवस्थितरित्या पचलं जात नाही. त्यामुळं व्यवस्थित शांतपणे घोट घोट जेव्हा आपण पाणी पितो तेव्हा ते पिण्यासाठी अगदी योग्य होतं. आणि त्याच्यानंतर दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे पाणी कसं, कुठलं प्यावं, म्हणजे थंड प्यावं, गरम प्यावं की कोमट प्यावं किंवा आपलं नॉर्मल टेम्परेचरचं प्यावं. मग हे सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना ना, आता समजा तुम्ही बाहेरून आलाय आणि एकदम थंड पाण्याचा ग्लास, उन्हात आल्यानंतर आपल्याला कसं वाटतं, काहिली झालेली असते आणि थंड पाणी प्यावंसं वाटतं. मग त्यावेळी आपण काय करतो, पटकन असं फ्रीजमधली बाटली काढायची, त्यातलं पाणी घ्यायचं, ते डायल्यूट पण करायचं नाही, तसंच गटागटा पिऊन टाकायचं. मग हे काय आपण करतो, आपल्या पूर्ण त्या शरीराचा तो पाणी जाण्याचा मार्ग असतो, आपल्या शरीराला एक शॉक दिल्याचीच ट्रीटमेंट आपण करत असतो. कारण हे अति थंड पाणी तुम्ही तुमच्या पोटामध्ये ढकलत असता आणि त्यामुळे काय होतं, शरीराची स्थिती काय अशी होते, तुम्ही पाणी तर वरनं टाकलेलं आहे, मला तर शॉक बसलेला आहे, मग आता काय करतं, सगळ्या नसा असतात त्या आकुंचन पावलेल्या असतात, त्यामुळं त्यांच्यातनं जे एन्झाईम्स रिलीज होणार असतात ते व्यवस्थितरित्या रिलीज होऊ शकत नाही. मग बॉडीला पहिल्यांदा काय करायला लागतं, जे आलेलं थंड पाणी आहे ना ते नॉर्मल टेम्परेचरला आणायचं आणि त्याच्यानंतर मग ते आपल्याला डायजेस्ट होण्यासाठी मदत होत असते.
मग त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे? एवढं थंड पाणी प्यायचं आणि आपल्या शरीराला शॉक द्यायचं कुणी सांगितलंय? अति थंड पण प्यायचं नाही आणि अति गारही प्यायचं नाही. तर प्यायचं कसलं पाणी? तर साधारण कोमट पाणी असते ना, ते प्यायला खरंच एकदम भारी. आणि आता थोडे थंडीचे दिवस सुरू झाल्यानंतर कोमट पाणी पिताना पण भारी वाटते. म्हणजे मला तर स्वतःला फार आवडतं कोमट पाणी प्यायला. आणि नसेल आवडत तर आपलं नॉर्मल टेम्परेचरचं जे पाणी आहे की नाही ते देखील तुम्ही अगदी व्यवस्थित पिला तरी तुमच्या शरीराची सगळी हायड्रेशनची गरज अगदी व्यवस्थितरित्या भागू शकता. फक्त बॉडीला जास्त शॉक द्यायला जायचं नाही. आणि आता तुम्ही म्हणाल मग डेऱ्यातलं पाणी काय करायचं, आम्हाला थंड पाणी प्यायचं असते, फ्रीजमधलं पाणी नको म्हणताय, मग प्यायचं कुठलं? तर डेऱ्यातलं पाणी जे आहे की नाही ते मात्र अगदी तुमच्या शरीराला आवश्यक त्या तापमानाचं असतं आणि ते तुम्हाला जास्त बाधत देखील नाही. त्यामुळे जेव्हा थंड पाणी प्यायचं असेल ना तर तुम्ही डेऱ्यातलं घरातलं असं छान आपण कापड गुंडाळून छान थंड करतो की नाही, त्या डेऱ्यातलं पाणी प्या, मस्तपैकी तुमची तहान तर भागते, मन देखील शांत होतं. आता पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे पाणी कुठल्या वेळेला प्यायला पाहिजे? तर सगळ्यात त्याच्या एक काही आदर्श वेळा आहेत जिथं त्यावेळेला पाणी पिल्यानंतर तुम्हाला चांगले आणि बेस्ट रिझल्ट मिळतात. तर सगळ्यात पहिल्यांदा उठल्यानंतर 1 ते 2 ग्लास कोमट पाणी तुम्ही थांबून थोडा वेळ बसून मलासनामध्ये बसून जेव्हा तुम्ही हे कोमट पाणी पिता. आता तुम्ही म्हणाल मलासन म्हणजे काय, तर ह्याचं उत्तर देखील तुम्हाला नक्की मिळणार आहे. ते कुठे मिळणार आहे? अहो, आपल्या शतायुषी फॅमिलीने इतके योगाचे प्लॅटफॉर्म निर्माण केले. आपला 6 ते 7 योगाचा वर्ग असतो बघा तो, आणि परत आपला सरावाचा वर्ग असतो, आपलं शेटेसनाचा स्पेशल वाला वर्ग आहे, ते तर एक नंबर काम आहे. तिथं तुमच्या ज्या ज्या काही शारीरिक तक्रारी आहेत ना त्यांना मुळापासून काम कसं त्याच्यावरती करायचं आणि ते मुळापासून प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा करायचा ह्याचं मार्गदर्शन तिथे मिळत असतं. पण त्यासाठी तुम्हाला शतायुषी फॅमिलीमध्ये यावं लागेल आणि इथे जे योगाचे वर्ग आहेत तिथला अनुभव घ्यायला लागेल. मग तिथं तुम्हाला कळू शकेल की मलासन म्हणजे काय असतं. ह्या पोझिशनमध्ये बसून जेव्हा तुम्ही पाणी पिता ना तेव्हा तुमच्या शरीरामध्ये जे काही विषारी घटक तयार झालेले आहेत ते सगळे बाहेर पडण्यासाठी याचा खूप चांगला उपयोग होतो. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर तुम्ही जेव्हा मलासनामध्ये बसून कोमट पाणी पिता तेव्हा तुमचं पचन अगदी व्यवस्थित होऊन जातं. त्याच्यानंतर कधी प्यायला पाहिजे? जेवणाच्या आधी अर्धा तास आणि जेवल्यानंतर साधारण एक 45 मिनिटांनी किंवा एक तासाभराने तुम्ही 1 ग्लास 2 ग्लास पाणी पिऊ शकता. तुम्ही म्हणाल आता आम्ही जेवताना तर तांब्याभर पाणी घेऊन बसतो, ते कधी प्यायचं? आता समजा एक साधं उदाहरण सांगते हा. एक चूल आहे, चूल मस्तपैकी पेटलेली आहे हा. आता असं धडाधडा चूल पेटले, त्याच्यावरती मस्तपैकी आता कढई ठेवणार आपण आणि मग जेवण करायला सुरुवात करणार. मग इथं आपण काय केलं की कढई ठेवल्या बाजूला, तांब्यावर पाणी घेतलंय आणि त्या चुलीमध्ये ओतलंय. आता तुम्ही सांगा जेवण होईल व्यवस्थित?
होऊच शकत नाही, कारण तुम्ही चूलच आधी विझवून टाकलेली आहे. तसंच आपल्या पोटाच्या बाबतीत होत असतं. आपण जेवायला बसतो, तांब्याभर पाणी घेऊन, आपल्याला सवयचं तांब्या भांडं घेऊन बसायचं आणि जेवताना घोट घोट करत ते साधारण एक तांब्याभर म्हणजे लिटरभराचं जरी तांब्या असेल तर तांब्याभर पाणी आपण आपल्या पोटात ढकलत असतो. मग इथं काय शरीरानं मस्तपैकी तयारी केल्या, बाबा जेवण आता येणार आहे, आपण मस्तपैकी घुसळायचं, सगळं अन्नरस तिथं कॉन्सन्ट्रेट फॉर्म मध्ये आलेलं आहे, आता जेवण मस्तपैकी घुसळून ते पुढे पुढे सरकत जाणार आहे. आणि आपण काय करतो, त्याच्यावरती तांब्यावर पाणी ओतून टाकतो आणि